नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Atmabal foundation या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. NMMS परीक्षा 2025-26. तर हे NMMS चा फॉर्म भरत असताना कुठली कागदपत्र लागतात आणि ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होते त्यावेळी कुठली कागदपत्रे लागतात, या सर्व गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे. महत्वाची कागदपत्रे फॉर्म भरत असताना, महत्वाची कागदपत्रे फॉर्म भरत असताना कागदपत्रे ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरताना त्यावेळीच ही कागदपत्रे लागतात, म्हणजे सुरुवातीलाच कागदपत्रे लागतात असं धरून तुम्ही चाला. आता कागदपत्रे कुठली कुठली लागतात ती बघा. तर पहिलं कागदपत्र लागतंय ते म्हणजे bonafide certificate. Bonafide certificate. आता या बोनाफाईड सर्टिफिकेट मध्ये नेमकं असतंय काय बघा. हे बोनाफाईड म्हणजे काय? बोनाफाईड म्हणजे जेन्युन, खरा, त्या व्यक्तीचा किंवा त्या विद्यार्थ्याचा ह्या शाळेशी संबंध काहीतरी होता हे दर्शवते, हे सर्टिफिकेट दर्शवते, त्याला बोनाफाईड सर्टिफिकेट असं म्हणायचं. ज्या वर्षी तुम्ही शाळेमध्ये गेलेला होता त्यावेळी तुमची नोंदणी तिथं केलेली असते, जनरल रजिस्टरमध्ये तुमची नोंदणी केलेली असते. तो नोंदणीचा क्रमांक त्या बोनाफाईड सर्टिफिकेट वरती येतोय. तुमच्या आईचं नाव येते, तुमचं नाव येते, तुमची जन्मतारीख येते, तुमची कास्ट येते. त्याच पद्धतीनं त्या बोनाफाईड सर्टिफिकेट वरती तुमचा फोटो सुद्धा असतोय. तुमचा काय असतोय? फोटो सुद्धा असतोय. त्यामुळं बोनाफाईड सर्टिफिकेट वरती फोटो असतोय म्हणजे तुम्ही फोटो लावायचा आहे तर त्यासाठी तुम्ही फोटो काढून घ्या, पासपोर्ट साईज फोटो काढून घ्यायचा. बघा, हे बोनाफाईड सर्टिफिकेट मग मिळणार कुठून? तर बोनाफाईड सर्टिफिकेट तुमची शाळा देते. कोण देते? ही शाळा तुम्हाला देणार आहे. त्यामुळे बोनाफाईड सर्टिफिकेट विषयी एवढा विचार करण्याची गरज नाही. 2 नंबरचं कागदपत्र लागते ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड बघा, ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरत असता त्यावेळी तुम्हाला आधार कार्डवरचा जो 12 अक्षरी 12 अंकी जो नंबर असतोय तो 12 अंकी नंबर टाकायचा असतोय. फॉर्म ज्यावेळी भरत असताय त्यावेळी 12 अंकी नंबर तिथं टाकायचा असतो. त्यामुळे आधार कार्ड हे महत्वाचं आहे. आता आधार कार्ड वरती काय काय बघायचं, तर आधार कार्ड वरचं नाव व्यवस्थित आहे का ते बघायचं. स्पेलिंग मिस्टेक चालणार नाही. बघा, बोनाफाईड सर्टिफिकेट वरती तुमचं जे नाव आहे तेच नाव आधार कार्ड वरती पाहिजे. किंवा तुमच्याकडे 7वीचं मार्कशीट असेल त्या 7वीचं मार्कशीट वरती जे नाव आहे तेच नाव आधार कार्ड वरती पाहिजे. त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक चालणार नाही. जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर ती काय बघा, नजीकच्या आधार कार्ड सेंटरवरती जावा आणि चेंज करा. नाव झाली, त्यानंतर काय बघा, जन्मतारीख. आता इथं लक्ष द्या, जन्मतारीख मी काय सांगतोय ते पूर्णपणे बघा. तुम्ही आधार कार्ड बघायचं आणि आधार कार्ड वरती जी जन्मतारीख आहे ती पूर्ण जन्मतारीख असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, तुमचा जन्म 27/12/2005 साली झालेला आहे, तर अशी पूर्ण जन्मतारीख पाहिजे 27/12/2005. बघा, अगोदरचं जे आधार कार्ड काढलेलं होतं त्याच्यावरती फक्त साल होतं 2005, 2010 साली जन्म झाला, फक्त साल होतं, त्याच्यावरती पूर्ण पूर्ण जन्मतारीख नव्हती. जर असं कोणाचं आधार कार्ड असेल फक्त साल असल्यानं तर त्यांनी सुद्धा चेंज करून घ्या. त्यामुळे काय बघा, जन्मतारीख सुद्धा ही महत्वाची गोष्ट आहे. त्याच पद्धतीनं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरला लिंक असावं. कशाला लिंक असावं? मोबाईल जो नंबर आहे त्या मोबाईल नंबरला लिंक असावं. तुमचा वडिलांचा किंवा आईचा जो मोबाईल आहे, मोबाईल नंबर आहे, त्याला आधार कार्ड काय करा, लिंक करून घ्या. ह्या एवढ्या गोष्टी आधार कार्ड मध्ये असल्याच पाहिजे. आणि तुम्ही काय करा, नजीकच्या आधार कार्ड सेंटरवरती जावा, म्हणजे जवळच्या आधार कार्ड सेंटरवरती जायचं, व्यवस्थितरित्या पानावरती तुमचं नाव असेल, जन्मतारीख असेल, पत्ता असेल, ह्या गोष्टी व्यवस्थितरित्या डोळे उघडे ठेवून बघायच्या. कारण का आधार कार्ड सेंटरवाले मुद्दाम होऊन त्याच्यामध्ये चुका करतात. काय बघा, त्यांना गर्दी असते त्यामुळे चुका होतात, ह्या काय माहीत नसते, परत परत करणाऱ्या ह्या गोष्टी नाही, कारण ह्याच्यामध्ये वेळ जातोय जास्त. त्यामुळे आधार कार्ड व्यवस्थितरित्या एकदाच तुम्ही व्यवस्थितरित्या बघा. ज्यावेळी तुम्हाला ती पोच देतात, पोच पावती, त्या पोच पावतीवरती बघायचं तुमचं नाव काय टाकलेलं आहे, पत्ता काय टाकलेला आहे, जन्मतारीख काय टाकलेली आहे ते. आता आधार कार्ड झाल्यानंतर तिसरं महत्वाचं डॉक्युमेंट लागतंय ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. काय लागतोय? उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला सुद्धा काय बघा इम्पॉर्टंट आहे. कारण का बघा, ही जी स्कॉलरशिप, ही जी शिष्यवृत्ती काढलेली आहे ती आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांच्यासाठी आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचं जे इन्कम आहे ते कमी आहे, आर्थिकदृष्ट्या ती दुर्बल आहेत, आर्थिकदृष्ट्या ती मागासलेली आहेत, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला, मग किती उत्पन्न असावं कुटुंबाचं, तर 3,50,000 पेक्षा कमी असावं. किती? 3,50,000 पेक्षा जर उत्पन्न कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरता येतोय. आता उत्पन्नाचा दाखला बघा, इथं मी तुम्हाला सांगतो, नीट लक्ष द्या. हे जे उत्पन्नाचा दाखला ह्याच्यामध्ये सुद्धा दोन टाईप आहेत, दोन कॅटेगरी आहेत. कसं, ज्या वडिलांचे आई वडील नोकरीमध्ये नाहीत, म्हणजे नोकरी करत नाहीत, ते छोटा मोठा व्यवसाय करतात, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदारचा पाहिजे. कुठला? तहसीलदार, तहसीलदार यांच्याकडून कडला काय बघा, तहसीलदार यांची स्वाक्षरी असते. आजकाल डिजिटल स्वाक्षरी आहे, डिजिटल सही आहे, ते डिजिटल सही असलेला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला असावा. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला काढून घ्या तुम्ही. सुरुवातीला काय करावं लागते, 7/12/8 काढावं लागते तलाट्यांच्याकडून. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड ते 7/12/8 हे घेऊन काय बघा उत्पन्नाचा दाखला तहसीलदार जे तालुक्याच्या ठिकाणी असतात त्यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला काढायचा. त्या उत्पन्नाचा दाखला चालू असलेला पाहिजे, चालू वर्षाचा. ते 3 वर्षासाठी देतात का 1 वर्षासाठी देतात ते बघा. म्हणजे चालू वर्षाचा म्हणजे काय, तर समजा काय बघा 31 मार्च 2025 ते 31 मार्च 2026, 31 मार्च 2026 म्हणजे हे चालू वर्ष आहे. मग ह्यांच्यामध्ये ह्या काळामध्ये तुमची एक्झाम आहे, त्यामुळे हे उत्पन्नाचा दाखला चालणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही बघा नीट.
ठीक आहे, त्यानंतर पुढची गोष्ट सांगतो. बघा, मी काय सांगत होतो, तहसीलदार यांचा दाखला कोणाला पाहिजे. आता ज्यांचे आई वडील नोकरीमध्ये आहेत, ज्यांचे आई वडील नोकरीमध्ये आहेत त्यांना कोणाचा उत्पन्नाचा दाखला लागतोय, तर जे आस्थापना प्रमुख असतात त्या आस्थापना प्रमुखांची सही असलेला दाखला असावा. आता आस्थापना प्रमुख म्हणजे काय बघा, जर एखाद्याचे वडील आर्मीमध्ये असतील, जर एखाद्याचे वडील कुठं असतील, आर्मीमध्ये असतील, तर आता त्यांचं जे वेतन येते, त्यांची जी सॅलरी येते, ते सॅलरी काय बघा पे ऑफिस असते, त्या पे ऑफिस कडून येते आणि पे ऑफिसचं काहीतरी प्रमुख असतोय, ऑफिसर असेल किंवा कोणतरी असेल, ते प्रमुख असतोय, त्या प्रमुखाची स्वाक्षरी असणारी, सही असणारा उत्पन्नाचा दाखला असावा. मग ते जे नोकरीला आहेत त्यांना ते माहिती आहे, ते तुम्ही काढून घ्या. उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीचा पाहिजे हे समजलेलं असेल तुम्हाला. बघा, त्यानंतर महत्वाची गोष्ट सांगतो, ती लक्षात घ्या. आता चौथी गोष्ट काय पाहिजे ती, तुम्ही फॉर्म भरत असताना उत्पन्नाचा दाखला फॉर्म भरत असताना पाहिजे, तो तुमच्या मुख्याध्यापकांच्याकडे द्यायचा, तो तिथं जतन करून ते ठेवणार आहेत, त्यामुळे सुरुवातीलाच उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे. त्यानंतर आता हे कास्ट सर्टिफिकेट काय आलं, कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचा दाखला. कुठला दाखला, जातीचा दाखला. आता जातीचा दाखला जे विद्यार्थी ओपन मध्ये आहेत त्यांना जातीच्या दाखल्याची काही गरज नाही आहे. ठीक आहे, त्यांना कुठल्याही दाखल्याची गरज नाही जे विद्यार्थी ओपन मध्ये आहेत. जे विद्यार्थी EWS मध्ये आहेत, EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन, म्हणजे पैशाच्या दृष्टीनं ते विकर आहेत, खरं ते ओपन मध्ये आहेत, ओपनचे विद्यार्थी आहेत, ओपन आहेत, जनरल कॅटेगरी मधले आहेत, परंतु ते इकॉनॉमिकली विकर आहेत, म्हणजे त्यांच्या कुटुंबाचं इन्कम कमी आहे. 1.5 लाखापेक्षा जर त्यांचं इन्कम कमी असेल, 1.5 लाखापेक्षा त्यांचं इन्कम कमी असेल तर त्यांना EWS certificate काढता येते. ज्या विद्यार्थ्यांनी म्हणून काय बघा, ज्यांचं EWS certificate आहे त्यांनी EWS certificate काढून घ्या. त्यानंतर येते ते OBC. OBC म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास. आता इथं महत्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांचं OBCचं कास्ट सर्टिफिकेट आहे, महत्वाचं आहे गोष्ट ऐका, OBCचे कास्ट सर्टिफिकेट असते ना, OBCचा जातीचा दाखला असतोय, त्या जातीच्या दाखल्याच्या खाली नॉन क्रिमिलेअर असं लिहिलेलं असते. काय लिहिलेलं असते, Non creamy layer. Non creamy layer म्हणजे काय, की त्या कुटुंबाचं उत्पन्न आहे ना ते 8 लाखापेक्षा कमी आहे, 8 लाखापेक्षा कमी आहे. जर असं असेल, नॉन क्रिमिलेअर जर असेल तर त्या कुटुंबाला म्हणा किंवा त्या विद्यार्थ्याला म्हणा रिझर्वेशन म्हणजे आरक्षण असेल, पण सरकारी योजना असेल, त्यांचा फायदा त्याला मिळतोय. हे OBC मध्ये नॉन क्रिमिलेअर म्हणून असते. आता त्या नॉन क्रिमिलेअरच्या खाली शेवटची जी लाईन आहे ना, त्या लाईन मध्ये ते नॉन क्रिमिलेअर किंवा ते कास्ट सर्टिफिकेट कुठल्या त्या म्हणजे किती तारखेपर्यंत वैध आहे असं लिहिलेलं असते. आता समजा ओबीसी सर्टिफिकेट ही 3 वर्षासाठी वैध आहे. मग एखाद्या विद्यार्थ्याचं ओबीसी सर्टिफिकेट संपलेलं असेल, म्हणजे त्याची तारीख काय, मुदत काय झालेली असेल, संपलेली असेल, तर ते कास्ट सर्टिफिकेट चालणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या वडिलांच्याकडून तुमचं ओबीसी सर्टिफिकेट असेल तर बघा त्याच्यावरती तारीख किती आहे ती बघायची. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो की 31 मार्च 2000 आपण इथं 22 घेऊया, तर 31 मार्च 2022. आता 3 वर्ष कधी होतात, तर 31 मार्च 2022, 31 मार्च 2023 1 वर्ष झालं, 24 2 वर्ष झालं, तर 31 मार्च 2025 काय झालं, 31 मार्च 2025. बघा इथं लक्ष द्या, 31 मार्च 2022 ते 31 मार्च 2025 पर्यंत हे कास्ट सर्टिफिकेट वैध राहील असं खाली तारीख लिहिलेले असते. मग आता तुमचं एक्झाम किंवा तुम्ही फॉर्म कधी भरत आहे, तर 31 मार्च 2025 नंतर ही एक्झाम आहे, डिसेंबरमध्ये ही एक्झाम असते, डिसेंबरमध्ये ही एक्झाम असते. निकाल तुमचा हे फेब्रुवारी 2026 पर्यंत लागणार आहे. मग हे कास्ट सर्टिफिकेट तुमचं चालेल काय, तर चालणार नाही. हे कास्ट सर्टिफिकेट तुमचं चालणार नाही. आणि तिथं काय बघा तुमचं ओबीसी कास्ट असून सुद्धा काय बघा फायदा होणार नाही. त्यामुळं ते कास्ट सर्टिफिकेट वरती बघा कुठून ते कुठपर्यंत वैध आहे ते, ही महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आणि हिथंच भरपूर विद्यार्थी फसतात, हे हळूहळू तुम्हाला काय बघा पुढं समजून जाईल. तर हे ओबीसी सर्टिफिकेट वरती ही गोष्ट असली पाहिजे, हे तारीख तुम्ही हे करून घ्या. जर नसेल तर तारीख ते संपलेले असेल मुदत तर रेन्यू करायचं असते. काय करायचं असते, रेन्यू. तर रेन्यू करायचं. तर रेन्यू करायचं म्हणजे काय असते, समजा एखादी बिल्डिंग असेल आणि ही बिल्डिंग आता 3 वर्ष झालेली आहे, तर 3 वर्षानंतर आपण तिला रंग देतोय किंवा तिची साफसफाई करतोय, म्हणजे तिला पल्लवित करतोय, तसंच नवीन करतोय तिला. त्याच पद्धतीने त्या दाखल्याला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, नवीन करायचं आहे. तहसीलदार यांची स्वाक्षरी असते त्याच्यावरती सुद्धा. तर ह्या गोष्टी करून घ्या, रेन्यू करून घ्यायचा. त्यानंतर ओबीसी सर्टिफिकेट झालं. आता त्यानंतर एनटीचं सर्टिफिकेट असते, व्हीजेएनटी, कुठलं व्हीजेएनटी सॉरी, एनटीचं सर्टिफिकेट. त्यानंतर एनटी मध्ये सुद्धा आणि परत पार्ट आहेत, एनटीए असेल, एनटीए चं कोण एनटीए मध्ये असेल, कोण एनटीबी मध्ये असेल, कोण एनटीसी मध्ये असेल, एनटीसी असेल, कोण एनटीडी मध्ये असेल. तर हे एनटीचं सर्टिफिकेट सुद्धा कास्ट सर्टिफिकेट असेल तर एनटीचं कास्ट सर्टिफिकेट सुद्धा काढून घ्या. त्यानंतर काय बघा एससीचं असेल आणि एसटीचं असेल, शेड्युल्ड कास्ट असेल आणि शेड्युल्ड ट्राईब असेल, ह्यांचे सुद्धा कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. ह्या विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होणार आहे एससी आणि एसटीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी, त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट लवकरात लवकर काढून घ्या.
तुम्हाला जरी ओपनचा विद्यार्थी, ओपनच्या विद्यार्थ्याला समजा 140 मार्क आहेत आणि तो काय झालाय, त्याचं सिलेक्शन झालंय आणि तुम्हाला फक्त समजा 100 मार्क आहेत किंवा 90 मार्क आहेत तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन होणार आहे. हे कशामुळे सिलेक्शन होणार आहे? तुमचं ह्या फक्त कास्ट सर्टिफिकेटमुळे सिलेक्शन होणार आहे. कारण ह्या योजनेचं नाव काय आहे? राष्ट्रीय काय बघा दुर्बल आर्थिकरित्या मागासलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी आहे. त्यामुळे हे SC ST चे विद्यार्थी हे काय ह्यांचं जे कुटुंबाचं उत्पन्न असते ते कमी असते असं धरलं जाते. त्यामुळं तुम्ही SC ST चं कास्ट सर्टिफिकेट काढा, NT चे विद्यार्थ्यांनी सुद्धा काढा, OBC EWC सर्वांनी कास्ट सर्टिफिकेट काढा, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. म्हणून मी कास्ट सर्टिफिकेट विषयी ज्यादा माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर पुढची गोष्ट लागते, ती पुढची गोष्ट म्हणजे काय बघा, तर आता कास्ट सर्टिफिकेट तुम्ही म्हणाल की मी माझं सिलेक्शन झाल्यानंतर देतो, नाही चालणार, नाही चालणार. ज्यावेळी तुमचा फॉर्म तुमच्या शाळेमध्ये भरत बघा असणार, ज्यावेळी तुमचे शिक्षक तुमच्या शाळेमध्ये तुमचा फॉर्म भरत असणार, तुम्ही जर तुमची कास्ट टाकली, समजा एखाद्या विद्यार्थ्यानंच म्हटलं माझी कास्ट OBC आहे, तर त्यांना OBCचं कास्ट सर्टिफिकेट तिथं दाखवावं लागणार, तुम्हाला तिथं दाखवावं लागणार. त्यावेळीच तुमचं फॉर्म भरताना ते OBC टाकणार आहेत, म्हणजे OBCचं कास्ट सर्टिफिकेटचं झेरॉक्स हे तिथं जमा होणार. जर एखादा विद्यार्थी म्हणला मी SC मध्ये आहे आणि SC मध्ये आहे, फक्त SC मध्ये आहे त्याला माहित आहे, तर त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही तर चालणार नाही. फॉर्म काय बघा तो रिजेक्ट होणार आणि फॉर्म सुद्धा शिक्षक तुमचे भरणार नाहीत. त्यामुळे तुम्ही काय करा, कास्ट सर्टिफिकेट आतापासून काढायला सुरुवात करा. हे मी तुम्हाला सांगतोय. उत्पन्नाचं दाखल्याचं सुद्धा तसंच आहे. जे त्यानंतर आता कितवा आलेलं आहे, पाचवं काय बघा महत्वाचं आहे ते म्हणजे दिव्यांग सर्टिफिकेट. जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्याला दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा काढायचं. जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्या विद्यार्थ्याला दिव्यांग सर्टिफिकेट, आता हे दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा त्याच पद्धतीने महत्वाचं आहे. फॉर्म भरत असताना दिव्यांग सर्टिफिकेट पाहिजे. ते तुमचे शिक्षक तुमचं बघणार, ते शाळेमध्ये जमा करून ठेवणार आणि तेव्हाच तुम्ही दिव्यांग आहे असं भरणार. त्यामुळे दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा काढून घ्या. सहावी गोष्ट लागणार ते म्हणजेच काय, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असलं पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये काय असलं पाहिजे, खातं असलं पाहिजे. बँक मध्ये खाते. आता राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते म्हणजे काय, राष्ट्रीयकृत बँका एकूण आहेत किती, नॅशनलाइज्ड बँका इंडियामध्ये, तर भारतामध्ये एकूण आता सध्याला 12 राष्ट्रीयकृत बँक आहेत. किती, 12 राष्ट्रीयकृत बँक आहेत. त्याच्यापैकी एका कुठल्या ना कुठल्या तरी बँकेमध्ये खातं असलं पाहिजे. आता तुम्हाला काही राष्ट्रीयकृत बँका सांगतो तुमच्या जवळच्या, तर काय बघा स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, State Bank of India, State Bank of इंडियामध्ये खातं असेल तर चालतंय. समजा बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया तुमच्या जवळ असेल, बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ बडोदा असेल BOB, ह्या कुठल्याही एका बँकेमध्ये तुमचं खातं असलं तरी चालतंय. 12 बँका राष्ट्रीयकृत बँक आहेत, कुठल्या कुठल्या आहेत बघा, त्याच्यापैकी एका कुठल्याही बँकेमध्ये खातं काढा. पोस्टामध्ये खातं चालतंय काय? काही विद्यार्थी विचारतील पोस्टामध्ये चालतंय काय, तर चालत नाही. हे सांगितलेलं तुम्हाला आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या नीट एकदाच पहा मी काय सांगतोय ते. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं काढा, त्याचं काय बघा त्या बँकेच्या अकाउंटशी आधार कार्ड लिंक करा. तुमचा जो मोबाईल नंबर आधारला लिंक केलाय तो सुद्धा काय बघा बँकेमध्ये जाऊन लिंक करा. हे गुंतागुंती ज्या काय असतात त्या एकदा जाऊन करायच्या, व्यवस्थितरित्या डोळे उघडं ठेवून करायच्या. त्यानंतर आणि एक गोष्ट लागते ती म्हणजे तुमचं सातवीचं मार्कशीट असेल, सातवीचं मार्कशीट सुद्धा काढा. ठीक आहे, सातवीचं जे मार्कशीट आहे, सातवीचे मार्कशीट. आता जे मार्कशीट आहे त्या मार्कशीट वरती फक्त श्रेणी असेल तर चालतंय, किंवा त्या मार्कशीट वरती तुम्हाला किती टक्केवारी पडली आहे ते तुमच्या शिक्षकांच्याकडून काढून घ्या. बाबा सातवीला किती पर्सेंटेज तुम्हाला पडलेले आहेत, कारण फॉर्म भरत असताना सातवीचं श्रेणी सुद्धा भरावी लागते, त्याच पद्धतीने पर्सेंटेज सुद्धा भरावे लागतात. त्यामुळे सातवीचं मार्कशीट महत्वाचं आहे आणि सातवीच्या मार्कशीट वरती जे नाव आहे तेच आधार कार्ड वरती नाव पाहिजे. एवढ्या गोष्टी काय बघा महत्वाच्या आहेत, एवढ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तुमचा फोटो तर तुम्हाला मी काढायला सांगितलेलंच आहे, पासपोर्ट साईज फोटो तुमचा काढून घ्यायचा. बघा एवढ्या गोष्टी तुमच्या फॉर्म भरताना गरजेच्या आहेत. त्याच गोष्टी, ह्या गोष्टी झाल्या की तुम्हाला सिलेक्शन तुमचं झाल्यानंतर ह्याच गोष्टी जपून ठेवायच्या व्यवस्थितरित्या. यांचं काय बघा झेरॉक्स वगैरे जे काय मागतात ते शाळेमध्ये द्यायचं. आणि ह्या गोष्टी सिलेक्शन झाल्या, माझं एकदा सिलेक्शन झालं तर चालत नाही, सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा हे फॉर्म जे तुमचे documents आहेत ना ते जमा व्यवस्थितरित्या जतन करून ठेवायचे, कारण ते प्रत्येक वर्षी तुमच्याकडून मागतात. मला वाटतंय तुमचा पूर्णपणे जे काही डाऊट असतील ते क्लिअर झालेले असतील. आणि काही एखाद्या विद्यार्थ्यांचे डाऊट असतील तर ते तुम्ही काय बघा कमेंटमध्ये मला विचारा, काय काय आणि लागते, काय काय नाही लागते. ह्या बघा मी आणि एकदा तुम्हाला सांगतो, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्ही फॉर्म भरत असताना लागतात. उत्पन्नाचा दाखला लागतोय, कास्ट सर्टिफिकेट लागतोय, जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल दिव्यांगाचं सर्टिफिकेट पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, बोनाफाईड पाहिजे. हे सर्व गोष्टी कवा पाहिजेत? तुम्ही फॉर्म भरत असताना. ह्या गोष्टी तुमच्या असतील तरच तुमचे शिक्षक फॉर्म भरणार आहेत. समजलं तुम्हाला असेल, हा समजलेलं असेल. आणि हे लेक्चर जर तुम्हाला कळालेलं असेल तर तुम्ही त्याला एक लाईक देऊ शकता, त्याच पद्धतीने कमेंट करा. तर चला, नमस्कार.